सावरगाव डुकरे येथे काँग्रेसकडून सुरू असलेल्या अन्न त्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव निषेध आंदोलन करण्यात आले काँग्रेस पक्षाचे राज्य सचिव राम विजय बुरुंगले आणि पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन आले बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघातील तीन हजार शेतकऱ्यांचे मागण्यांचे रक्ताचे निवेदन एकोणवीस सप्टेंबरला बुलढाणा येथे मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आलो असता पोलीस प्रशासनाकडून माजी व सहकाऱ्यांची अडवणूक करण्यात आली जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या रक्ताने लिहिलेले निवेदन हिसकावून जिल्हा पोलीस प्रशासनाने फाडले हा शेतकऱ्यांच्या रक्ताचा घोर अपमान असल्याने गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कडक कारवाई करावी यासाठी आदर्श गाव सावरगाव डुकरे येथे सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर पासून आम्ही शेतकऱ्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी शेगावात काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी महायुती सरकार आणि बुलढाणा पोलिसांच्या विरोधात नारेबाजी करीत निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एमसीएन न्यूज मराठीकरिता रवींद्र शेगोकार शेगाव एकोणास सप्टेंबर ला शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी शेतकऱ्यांच्या रक्ताविषयी लिहिलेलं तीन हजार शेतकऱ्यांच निवेदन घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुल जी गोंडरे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना बोंड्रेटायला निषेध या गोष्टीचा वाटत आहे की साधी भेट आणि शेतकऱ्यांचा म्हणणं देखील सरकार ऐकण्यास तयार नाही हे प्रशासन त्या ठिकाणी त्यांनी जे शेतकऱ्यांच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आहे ते त्यांनी फाडून टाकलं त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आदरणीय राहुलभाऊ गोंडरे हे सावरगाव डुकरे या आदर्श गावामध्ये अन्य त्या आंदोलनास बसले आहेत शेगाव तालुका आणि जळगाव दामोद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या सर्व वतींनी आम्ही त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देतो त्यांच्या सोबत आहोत पण पुन्हा एकदा मी सांगेल की दळपशाही दडपशाही करणाऱ्या भाजपच्या सरकारचा आम्ही सर्वजण निषेध करतो निषेध करतो